नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य मंगल तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मित्र हो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील कोकण विभागातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण समुद्र किनाऱ्यापासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर समुद्रात वसलेला आहे. या किल्ल्याचे निर्माण इसवी सन सोळाशे चौसष्ट साली छत्रपती शिवाजी महाराजांनी केले. किल्ला बांधून पूर्ण व्हायला तीन वर्ष लागले होते मित्रांनो. आणि किल्ल्याच्या निर्माणासाठी जवळपास तीन लाख लोकांनी आपली मेहनत, म्हणजे तीन लाख लोक किल्ल्याच्या निर्मितीसाठी होते मित्रांनो. किल्ला हिरोजी इंदुलकर यांच्या नेतृत्वाखाली, जे शिवाजी महाराजांचे मुख्य वास्तुशिल्पकार अभियंता होते, त्यांच्या नेतृत्वाखाली बांधून पूर्ण झाला. किल्ल्यावर एक प्रवेशद्वार आहे जो दुरून शत्रूला दिसत नव्हता. ते त्या काळच्या आधुनिक पद्धतीनं बांधण्यात आला होता. जवळ गेल्यावरच तो प्रवेशद्वार दिसायचा. तटबंदी आहे, त्याच्या भिंतीत तीस फूट उन लांबी आणि बारा फूट रुंदी आहे मित्रांनो. तिन्ही दिशानं तटबंदी आहे किल्ल्यावर. परकीय आक्रमण रोखण्यासाठी आणि समुद्रात आपली म्हणजे एक मिलिटरी निर्माण करण्यासाठी, नौसेना निर्माण करण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला होता. महाराजांच्या नौसेनेचं हे हेडक्वार्टर म्हणून आपण ह्या किल्ल्याची ओळख आहे, आपण त्याला म्हणू शकतो. युनेस्कोच्या युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये पण ह्या किल्ल्याचं नाव आहे. तर मित्रांनो, ही ह्या किल्ल्याबद्दल एक थोडक्यात माहिती आहे. तुम्ही जर महाराजांचा इतिहास वाचला असेल तर तुम्हाला अजूनच अजून त्या किल्ल्याबद्दल माहिती मिळू शकते. तुम्ही म्हणत असाल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण किल्ल्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओ, टेक्स्ट, ऑडिओ कुठल्याही स्वरूपात पोहोचवू शकतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, धन्यवाद.